आज आपण कॅप्सूल एन्डोस्कोपी विषयी जाणून घेणार आहोत. तर कॅप्सूल एन्डोस्कोपी म्हणजे काय? ही छोट्या आतड्याच्या आजाराविषयी जाणून घेण्यासाठी वापरले जाणारी एक निदान पद्धती आहे. तर ही का आणि कशी केली जाते? तर हे करण्याचं मुख्य कारण म्हणजे नॉर्मल एंडोस्कोप आपला छोट्या आतड्याचा सुरुवातीचा भाग पाहू शकतो, परंतु जर आपला आजार छोट्या आतड्याच्या मधल्या भागाला किंवा पुढच्या भागाला असेल तर तिथपर्यंत नॉर्मल एंडोस्कोप पोहोचू शकत नाही. अशा केसमध्ये डॉक्टर आपल्याला कॅप्सूल एन्डोस्कोपी ही निदान पद्धती सुचवू शकतात. तर कॅप्सूल एन्डोस्कोपी कशी केली जाते? रुग्णाला कॅप्सूल गिळण्यासाठी दिले जाते, ज्यामध्ये कॅमेरा फिट केलेला असतो. जेव्हा हे कॅप्सूल रुग्ण गिळतो, त्यानंतर हे कॅप्सूल छोट्या आतड्यामध्ये पोहोचल्यानंतर रुग्णाच्या शरीरावरती बसवलेल्या प्रोसेसरला चित्र काढून पाठवते. साधारणतः बारा ते चौदा तासामध्ये पूर्ण छो- छोट्या आतड्याचे चित्र कॅप्सूल एंडोस्कोपीद्वारे रुग्णावरती बसवलेल्या प्रोसेसरला मिळतात. याची मुख्य कारणे काय, इंडिकेशन्स काय आहेत? स्मॉल बावेल ब्लीड म्हणजे रुग्णाला अ- असा रक्तस्राव होतो आहे ज्याचं कुठलंही इतर कारण सापडत नाहीये. अशा केसेसमध्ये रुग्णाला डॉक्टर कॅप्सूल एंडोस्कोपीचा सल्ला देऊ शकतात. तसेच स्मॉल इंटेस्टायनल स्मॉल ट्युमर्स जर असतील तर तेही निदान करण्यासाठी कॅप्सूल एंडोस्कोपीचा उपयोग होऊ शकतो. आपणासही जर डॉक्टरांनी कॅप्सूल एंडोस्कोपी सुचवली असेल तर आपण मेडिकवर हॉस्पिटलला नक्कीच भेट देऊ शकता. कॅप्सूल एंडोस्कोपी तसेच एंडोस्कोपीच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. धन्यवाद.